Audio Jungle. Audio Jungle.
धन्यवाद. महाराष्ट्र न्यूजमध्ये प्रेक्षकांचं स्वागत आहे. महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आज दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा पस्तीस वाजता भव्य दिव्य सोनालिका ट्रॅक्टरचे शोरूम नवीन इमारतीमध्ये स्थलांतर करण्यात आले. या जगप्रसिद्ध सोनालिका कंपनीचे अधिकृत विक्रेते श्रीराम मोटर्स येरमाळा या फर्मचे नवीन वास्तूमध्ये स्थलांतर व भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला आवर्जून परमपूज्य गुरुवर्य श्री अनिल कुमार जोशी सर, संस्थापक, निखिल चेतना केंद्र, हैदराबाद यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. या भव्य दिव्य कार्यक्रमाला मान्यवरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यामध्ये श्री शिवाजी वाघ सर, मार्गदर्शक, निखिल चेतना केंद्र, धाराशिव, श्री कुलदीप सिंग sir, Sonalika vice president sales, Mohit Kapoor sir, Sonalika zonal head sales, Sachin Rana sir, Sonalika service zonal head, Shri Manish Chaudhari, Sonalika state head, Shri Rajesh Dhage sir, business head, tractor loan, Axis bank, Shri Pramod Yadav sir, Axis bank tractor loan zonal head, Rahul Satte sir, regional head, tractor loan, H D F C bank, Shri Junaid Kazi sir, architecture engineer, Beed, Shri Bibhishan Khamkar, माजी उपजिल्हा प्रमुख, शिवसेना धाराशिव, सोनालिका शोरूमचे मुख्य विनीत दुधाळवाडी पाटी, धाराशिव संभाजीनगर रोड, येरमाळा. या श्री बालाजी उद्धवराव घुले, श्री बाळकृष्ण उद्धवराव घुले, श्री गोविंद उद्धवराव घुले, आजी माजी मान्यवर व भूमवासी परांडा या तिन्ही तालुक्यातून बहुसंख्येने शेतकरी हजर होते. याचबरोबर आज या शुभदिनी मुहूर्तावर सोनाली ट्रॅक्टरचे आज रोजी दोन ट्रॅक्टर सदरील लोन अधिकाऱ्यांच्या हजेरीनं वितरित करण्यात आले. या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून कळंब, वाशी, भूम आणि परांडा या तालुक्यातून शेतकरी वर्गाने आपल्या शेतीच्या मशाग मशागतीसाठी व अन्य उद्योगासाठी या एकोणीस वर्षे व्यवस्थितरित्या कारकीर्द असलेल्या जगप्रसिद्ध सोनालिका कंपनीच्या ट्रॅक्टर खरेदी करून आपले व्यवस्थापन योग्य करावे असे महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आवाहन करीत आहे. मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक ज्ञानोबा काकासाहेब येडके. धन्यवाद.
प्याला गुरु अमृताचा प्याला, गुरुविना अपूर्ण चेला. गुरु अमृताचा प्याला, गुरु विना अपूर्ण चेला. गुरूंची शिकवणीची शिदोरी, गुरूंची शिकवणीची शिदोरी, गुरुविना शिष्याची अधुरी कहाणी, अधुरी कहाणी. आदरणीय गुरुवर्यांना मी विनंती करतो की आपण आम्हाला आशीर्वाद द्यावे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी माझ्या गुरुला आणि मुकेश स्वामीजींच्या चरणी नमस्कार करून, गोविंद घुले हे व्यक्तित्व असं आहे, खूप शिष्य राहतात पण त्यांचा जे विश्वास आहे तो श्रेष्ठ आहे. तो विश्वास इतक्या इतक्या मोठ्या वास्तूला निर्माण केला आणि आज कंपनीचे मालक म्हणतात की महाराष्ट्रामध्ये एवढं मोठी वास्तू उभं केली नाही जे सोनालिका ट्रॅक्टरची आहे. तर ते त्यांची जी श्रेष्ठता आहे, त्यांच्या मेहनतीला आणि माझ्यावर विश्वास ठेवलेला हा दोन्हीचा हा प्रकार आहे जे तुमच्यासमोर वास्तू मी सोनालिका ट्रॅक्टरचा निर्माण झालेला आहे. जे कोणीही शिष्य आपल्या गुरुवर विश्वास करून तो पुढे चालतो, त्यात गुरुसुद्धा श्रेष्ठ राहावा आणि गुरु आपल्या शिष्याचा हात धरून चालवणारा राहावा. नेहमी ते जेव्हा आता आपण पाहतो की कृष्ण म्हणजे जगद्गुरु म्हणतो, जर वनवास जरी आला पांडवांना तर कृष्ण त्यांच्या बरोबर होता, त्यांना कुठे हरू दिला नाही. आणि मी तुम्हाला त्यांच्या विश्वासावर मान मान देऊन सांगतो की मी सुद्धा गोविंद घुलेला कधी हरू देणार नाही जीवनामध्ये, त्यांच्या सगळ्या कार्यात मी उभं राहतो. त्यांनी असंच महाराष्ट्रामध्ये सोनालिका हे ट्रॅक्टरकडून जे शेतकऱ्या बंधूंना आणि आपण आलेल्या सगळ्यांना सुद्धा त्यांच्याकडून जे काही होईल ते करत आहेत, त्यांनी असेच हे कार्य करून अजून पुढे सुद्धा शेतकऱ्यांसाठी हो, गावकऱ्यांसाठी हो आणि कंपनीला हो, आपल्याकडून जितकी काही मदत होऊ शकेल करतील.
पाहुण्यांचा शेतकरी बांधव, उद्योजक, व्यावसायिक, नातेवाईक, मित्र परिवार, विविध क्षेत्रामध्ये कार्य करणारी सर्व सन्माननीय मंडळी, श्रीराम मोटर्स या माझे सर्व हितचिंतक, घुले परिवारातील सर्व नातेवाईक.
शेतकरी विकास सोसायटीचे माजी चेअरमन बाबुरावजी घुले सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन सत्कार स्वीकारावा. बाबुरावजी घुले सर. तसेच वडेगावचे उपसरपंच माननीय रमेश काकाजी जाधव यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरून सत्कार स्वीकारावा. माननीय रमेश काका जाधव काकांना विनंती आहे, आमचा आग्रह आहे. तसेच ज्यांनी.